काय त्या केदारचं, त्या दिवशी म्हणला ये आणि स्वतः झाला गायब. त्याला काय अर्थ आहे?
अरे तसंच डॉ देते ते, काय झालंय काय माहिती.
काय सीन आहे त्याचा नेमका?
काय मित्रांनो, काय चाललंय? पैसे बिशे कुठे इन्व्हेस्ट करता का नाही?
कशाचं इन्व्हेस्टमेंट, कशाचं काय, महिन्याचा पगार येतोय ना असं जातोय, कुठं करू इन्व्हेस्टमेंट?
अरे बापरे, तुझं रे
तुला तर माहिती आपलं कर्जाचा डोंगर सगळा, आपला आणि इन्व्हेस्टमेंटचा काही संबंधच नाही.
आणि तू रे?
दादा, मी तर कॉलेजला आहे, कुठून करणार इन्व्हेस्टमेंट?
तुझा तर युनिक प्रॉब्लेम आहे, पण काही काळजी करायची नाही. आज मी तुम्हाला 5 पुस्तकांची नावं सांगणार आहे. ती 5 पुस्तकं विकत घ्या, पाहिजे तर तिघांनी मिळून विकत घ्या, पण ती 5 पुस्तकं वाचायची म्हणजे वाचायची. ती 5 पुस्तकं तुम्ही जर वाचली तर तुमचा जो आर्थिक प्रवास आहे इथून पुढचा तो अतिशय सुकर होणार आहे. चालेल?
चालेल.
चला, 5 पुस्तकं तुम्हाला सांगतो आणि मग तुम्ही वाचा ती. आज आपल्या या 3 मित्रांना मी अशी पुस्तकं सांगणार आहे ज्यामुळं त्यांच्या अनेक आर्थिक समस्यांचे त्यांना उपाय सापडणार आहे. याशिवाय तुम्ही सुद्धा अगदी रेग्युलरपणे कमेंट करून आम्हाला पुस्तकं सुचवा, पुस्तकं सुचवा असं आम्हाला म्हणत होतात. मग Paisapani टीमनं काय केलं, एकत्र बसले, एक रिसर्च केला, आम्ही जी पुस्तकं वाचलेली आहेत ती पुस्तकं काढली आणि हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवला. तुम्हाला ही पुस्तकं मी फ्रीमध्ये सांगणार नाही, कारण ही प्रचंड कामाची पुस्तकं आहेत. त्यासाठी तुम्हाला फी द्यायला लागणार आहे. ती फी काय असेल तर subscribe बटनवर क्लिक करायचं, ते करा आणि ही 5 भन्नाट पुस्तकं जाणून घ्या. आपलं पहिलं पुस्तक आहे I will teach you to be rich by Ramit Sethi. हे पुस्तक म्हणजे 6 आठवड्यांचा एक कोर्सच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मार्केटमध्ये येणाऱ्या नवीन इन्व्हेस्टरसाठी हे खूप कामाचं पुस्तक आहे. 6 आठवड्यांमध्ये हे पुस्तक काय शिकवतं ते आपण थोडक्यात पाहूयात. आपला पर्सनल फायनान्स मॅनेज करण्यासाठी सगळ्यात आधी आपलं क्रेडिट कार्ड नीट वापरता आलं पाहिजे. त्यामुळं आधी क्रेडिट कार्ड बद्दलचे जे गैरसमज डोक्यात आहेत ते काढून टाका. क्रेडिट कार्ड नीट वापरलं तर ते आपल्या अतिशय कामाचं टूल ठरू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या खर्चाच्या सवयींना सूट होणारं क्रेडिट कार्डच तुम्ही निवडलं पाहिजे, जेणेकरून चांगले रिवॉर्ड पॉइंट्स तुम्हाला मिळतात. क्रेडिट कार्ड कंपन्यांना कमीत कमी फी कशी देता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे फ्युचरमध्ये लोड नाही आला पाहिजे, म्हणून आत्तापासून चांगली क्रेडिट हिस्ट्री बनवणं गरजेचं आहे. हे सगळं कसं करायचं तेच तुम्हाला पहिल्या आठवड्यामध्ये शिकायला मिळेल. हे झालं क्रेडिट कार्डाबद्दल, पण बँकांचं काय? त्यामुळं दुसऱ्या आठवड्यामध्ये बँकिंग कसं मॅनेज करायचं याबद्दल तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल. बँकांचे हिडन चार्जेस शोधून ते कमी कसे केले पाहिजे, तुमचं saving अकाउंट अशा बँकेत उघडा जिथे इंटरेस्ट तुम्हाला सगळ्यात जास्त मिळतो. बँकेच्या सगळ्या फीज आणि सर्व्हिसेस नियमांची तुम्ही माहिती ठेवली पाहिजे, जेणेकरून जर वेळ पडली तर तुम्हाला तुमच्या हक्कांचा वापर करता येईल. या 2 बेसिक गोष्टी क्लिअर झाल्यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये हे पुस्तक तुम्हाला गुंतवणुकीबद्दल जागरूक करतं. संपत्ती जर तुम्हाला वाढवायची असेल तर गुंतवणूक करणं ही काळाची गरज आहे. तुमचं रिटायरमेंट अकाउंट उघडून त्यामध्ये दर महिन्याला थोडी तरी अमाऊंट तुम्ही टाकली पाहिजे. इन्व्हेस्टमेंट मधली टर्मिनॉलॉजी समजून घ्या आणि पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करा. या गोष्टी तुम्हाला तिसऱ्या आठवड्यामध्ये सविस्तरपणे समजतील. आता बँकिंग मॅनेज केलं, गुंतवणूक केली, पण आपल्या अनावश्यक खर्चांचं काय? आपला महिन्याचा खर्च कसा ट्रॅक करायचा, आपल्या गरजा आणि इच्छांना प्रायोरिटी कशी द्यायची, स्वतःला चांगल्या आर्थिक सवयी कशा लावायच्या याबद्दल चौथ्या आठवड्यामध्ये आपल्याला शिकायला मिळतं. आपल्या इन्कम आणि खर्चानुसार बजेट कसं बनवायचं हे तर यात सांगितलंच आहे. शिवाय आपली लाईफस्टाईल न बदलता कॉस्ट कटिंग कसं करायचं याच्या टेक्निक सुद्धा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता हे सगळं मॅनेज करताना आपला वेळ आणि कष्ट तर खूप जातील, त्यामुळं पाचवा आठवडा आपला फायनान्स कसा ऑटोमेट करायचा याबद्दल आहे. SIP मध्ये आपल्याला ऑटो पे सेट करता येतं, म्हणजे महिन्याच्या ठरलेल्या तारखेला आपल्या अकाउंटमधनं पैसे कट होतात आणि म्युच्युअल फंडामध्ये गुंतवले जातात. अशा प्रकारच्या आणखी ऑटोमेशन ट्रिक्स ज्या आहेत त्या तुम्हाला यामध्ये शिकवल्या जातील. हे सर्व करत असताना श्रीमंती कशी प्राप्त करायची हे आपल्याला पुस्तकाच्या सहाव्या आणि शेवटच्या आठवड्यामध्ये समजतं. सगळ्यात आधी श्रीमंतीबद्दल आपल्या स्वतःची एक व्याख्या तुम्हाला ठरवून घ्यायला लागेल, त्यानुसार तुमची आर्थिक ध्येय जी आहेत ती ठरतील. पुस्तकामध्ये शेवटी ॲडव्हान्स investing स्ट्रॅटेजी सुद्धा सांगितलेल्या आहेत. यामध्ये आपली सगळी फायनान्शियल सिस्टीम जी आहे ती कशी ऑटोमेट करायची, इन्कम कसं वाढवायचं, त्यासाठी संधी कशा शोधायच्या, फायनान्शियल प्रोग्रेस जी आहे ती कशी मोजायची याबाबत बऱ्याच गोष्टी आपल्याला लक्षात येतात. या सगळ्या गोष्टी रिअल लाईफ उदाहरणं देऊन समजावल्या असल्यामुळं चटकन तुमच्या लक्षातही येतात, त्यामुळे हे पुस्तक नक्की वाचा. दुसरं पुस्तक आहे the total money makeover by Dave Ramsey. या पुस्तकामध्ये कर्जाच्या जाळ्यातनं बाहेर पडण्याचा, संपत्ती निर्माण करण्याचा आणि फायनान्शियल फ्रीडम मिळवण्याचा स्टेप बाय स्टेप प्लॅन तुम्हाला दिलेला आहे. व्यक्तीला फायनान्शियल फ्रीडम देणाऱ्या 7 बेबी स्टेप्स या पुस्तकामध्ये सांगितल्या आहेत. पहिली स्टेप एक तात्पुरता इमर्जन्सी फंड तयार करण्याबद्दल आहे, जेणेकरून अडचणीच्या काळामध्ये तुम्हाला कर्ज घेण्याची वेळ येत नाही. दुसरी स्टेप आहे debt स्नोबॉल. बर्फाचा छोटासा गोळा पर्वतावरनं घसरताना तो हळूहळू मोठा होत जातो, त्याला स्नोबॉल असं म्हटलं जातं. याप्रमाणे debt स्नोबॉल म्हणजे सगळ्यात आधी आपली छोटी कर्ज जी आहे ती संपवून टाकायची, हळूहळू करून मोठ्या रकमेची कर्ज कमी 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 करत जायची. मान्य आहे हे बोलण्या इतकं सोपं नाहीये, मात्र कर्ज कमी करण्याची ही एक प्रभावी पद्धत आहे. तिसरी step full proof emergency fund तयार करण्याची आहे. आपले कर्ज संपवल्यानंतर व्यक्तीकडे 3 ते 6 महिन्याचा खर्च भागू शकेल इतका इमर्जन्सी फंड असला पाहिजे. कर्ज संपवल्यानंतर इमर्जन्सी फंड तयार केल्यानंतर महत्वाची गोष्ट राहते ती म्हणजे गुंतवणूक. त्यामुळं चौथी स्टेप जी आहे ती तुमच्या गुंतवणुकीबद्दल आहे. आपल्या इन्कम मधले 15% रक्कम जी आहे ती रिटायरमेंट फंडामध्ये गुंतवण्याचा सल्ला या पुस्तकामध्ये दिला आहे. गुंतवणूक तर केली पण भविष्यामध्ये मुलांचा खर्च आहे, त्यामुळे पाचवी स्टेप आहे आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी फंड तयार करणं. सहावी स्टेप आहे आपले गहाण ठेवलेले ॲसेट्स जे आहेत ते सोडवणे. हे पूर्णपणे फायनान्शियली फ्री होण्यासाठी गरजेचं आहे. सातवी आणि शेवटची स्टेप आहे संपत्ती कमावण्यावर लक्ष केंद्रित करणं. गुंतवणूक करण्याबरोबरच दान पुण्य सुद्धा केलं पाहिजे. debt ट्रॅपमध्ये सापडलेल्या लोकांसाठी हे खूप कामाचं पुस्तक आहे, त्यामुळे कर्जात तुमचा एखादा मित्र जर बुडाला असेल तर हे पुस्तक त्याला नक्की सजेस्ट करा. आपलं तिसरं पुस्तक आहे broke millennial by Erin Lowry. नावातच स्पष्ट होतं की हे पुस्तक मिलेनियल लोकांसाठी आहे. मिलेनियल म्हणजे काय, तर ज्यांचा जन्म 1981 ते 1996-97च्या दरम्यान झालेलं आहे, म्हणजे आमच्यासारखे तरुण लोक. हे पुस्तक प्रकाशित झालं तेव्हा त्याच्या लेखिकेचं वय होतं फक्त 29 वर्ष. त्यामुळं साधारण 25च्या आसपास असलेले जे तरुण तरुणी आहेत त्यांनी फायनान्शियली ते कसे स्ट्रगल करतात हे लेखिका प्रॅक्टिकल उदाहरणामधनं सांगते. विद्यार्थी दशेत असलेल्या मुलांनी हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे, कारण तरुणांसाठी हे एक फायनान्स गाईड आहे. budgeting का केलं पाहिजे, saving आणि investing करणं किती गरजेचं आहे, debt ट्रॅप पासून तुम्ही कसं वाचलं पाहिजे, हे सगळं या पुस्तकामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्वात आधी हे पुस्तक पैशाबद्दलचा आपला माइंडसेट कसा असावा ते क्लिअर करतं. त्यानंतर बजेट कसं तयार करायचं, आपले डेली एक्सपेन्सेस कसे ट्रॅक करायचे, आर्थिक ध्येय कशी ठरवायची याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. पुढे स्टुडंट लोन कसे हँडल करायचे, क्रेडिट कार्ड आणि इतर प्रकारच्या लायबिलिटीज कशा हँडल करायच्या याची सुद्धा माहिती दिलेली आहे. investing आणि saving या टर्म अगदी बिगिनरला सुद्धा समजतील अशा पद्धतीने समजून सांगितले आहेत. आपली फॅमिली, मित्र, लाईफ पार्टनर बरोबर आपले फायनान्शियल डिस्कशन कसे असले पाहिजेत याबाबत हे पुस्तक तुम्हाला गाईड करतं. जॉब स्विच करताना, लग्न करताना, मुलांचं संगोपन करताना यासारख्या आयुष्यातील प्रत्येक स्टेजसाठी या पुस्तकामध्ये तुम्हाला सल्ला आहे. पुस्तकामध्ये रिअल लाईफ सिनारिओ घेतलेले आहेत आणि त्यावरून तुम्हाला गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. त्यामुळं आर्थिक समृद्धीसाठी हे एक प्रॅक्टिकल हँडबुक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या लिस्टमधलं चौथं पुस्तक आहे Your Money or Your Life by Vicki Robin and Joe Dominguez. हे पुस्तक फायनान्शियल फ्रीडमवर फोकस करणार आहे. पैशाबद्दलचा आपला पारंपरिक विचार जो आहे ते बदलण्यासाठी हे पुस्तक मदत करतं. आपल्याकडे इतकी saving आणि इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे की कुठलंही काम न करता आपल्याला एका ठराविक इन्कम जे आहे ते येत राहिलं पाहिजे. अशी फायनान्शियल फ्रीडमची डेफिनेशन या पुस्तकामध्ये आहे. मनी लाईफ नावाची एक संकल्पना या पुस्तकामध्ये मांडलेली आहे. पैशाच्या मोबदल्यामध्ये आपण आपल्या आयुष्यातील किती वेळ देतो, अर्थात एक्सचेंज करतो, असं या लेखकाला विचारायचं आहे. त्यामुळं आयुष्यामध्ये ज्या गोष्टी आपण कमावल्या त्यासाठी आपण आयुष्यातला किती वेळ खर्च केलाय याचं मूल्यमापन करणं गरजेचं ठरतं. आयुष्यातील एक ना एक बारीक खर्च आणि इन्कम आपण ट्रॅक केला पाहिजे, तरच आपल्याला फायनान्शियल सिच्युएशनचा अंदाज येतो. सामाजिक दबावापेक्षा आपल्या स्वतःच्या तत्वानुसार आपलं राहणीमान आपण ठरवलं पाहिजे. पॅसिव्ह इन्कम देणारे सोर्स कसे तयार करायचे त्याबद्दलच्या काही स्ट्रॅटेजी ज्या आहेत त्या या पुस्तकामध्ये सांगितल्या आहेत. भरपूर असं विचारांना चालना देणारं हे पुस्तक आहे. यामध्ये भरपूर प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्यामुळे नक्की हे पुस्तक तुम्ही वाचा. आतापर्यंत आपण जी पुस्तकं पाहिली ती एकदम कोर फायनान्सची पुस्तकं आहेत. पाचवं पुस्तक हे थोडंसं मोटिवेशनल आहे किंवा सेल्फ हेल्प कॅटेगरीकडे जाणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे Think and Grow Rich by Napoleon Hill. Henry Ford, Andrew Carnegie आणि थॉमस एडिसन याच्यासारख्या यशस्वी लोकांवर रिसर्च करून लेखकानं काही तत्व या पुस्तकामध्ये मांडलेली आहेत. आपल्या विचारांमध्ये किती अफाट क्षमता आहे हे नेपोलियन हिल यांनी या पुस्तकात सांगायचा प्रयत्न केलाय. आपल्या मनातील विचार आणि विश्वास हेच आपलं अस्तित्व घडवत असतात.
हाच या पुस्तकाचा मूळ मुद्दा आहे. आपल्या मनाच्या बाबतीत सुद्धा लॉ ऑफ अट्रॅक्शन ही संकल्पना लागू होते. कशी? तर ज्या गोष्टी आपल्या मनामध्ये असतात, ज्यांच्यावर आपला विश्वास असतो, त्या गोष्टी सत्यात सुद्धा उतरतात. थोडक्यात आपलं मनच त्या गोष्टींना कशा प्रकारे आकर्षित करत असतं हे लेखकानं समजावून सांगितलंय. व्यक्तीचं यश हे फक्त त्याच्या टॅलेंट आणि बुद्धिमत्तेवर अवलंबून नसतं, तर त्याच्या फोकस आणि शिस्तबद्ध विचारांचाही त्यामध्ये तेवढाच वाटा असतो. यश मिळवण्यासाठी आपल्याकडे एक निश्चित ध्येय असायला हवं, परंतु तेवढा असून उपयोग होत नाही, तर त्याचा पाठलाग करण्याची प्रचंड अशी इच्छाशक्ती आपल्याकडे असली पाहिजे. आपल्या विचारांची ताकद समजून घेण्यासाठी हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. ही 5 पुस्तकं पर्सनल फायनान्स मॅनेज करण्यासाठी तुम्हाला भरपूर कामाला येतील. त्यामुळं नवीन वर्षामध्ये ही पुस्तकं वाचण्याचा आत्ताच निश्चय करा. हा व्हिडिओ एवढा रिसर्चफुल झालाय तर आता subscribe बटन सुद्धा नक्की दाबा. बाकी फायनान्स संदर्भात गाईड करण्यासाठी Paisa Pani कायमच तुमच्या सोबतीला आहेच. तुमचं प्रेम असंच राहू द्यात. धन्यवाद.